जय भीम नमो बुद्धाय आहे मी मंगेश वानखेडे वंचित बहुजन आघाडी नागपूर शहर अध्यक्ष मला आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी नागपूर शहराची धुरा माझ्या खांद्यावर दिली ती धुरा मी प्रामाणिकपणे पार करेल आणि प्रामाणिकपणे जे पण त्यांनी सांगणार त्याचे मी मार्गदर्शनाचं अचूकपणे सार्थ आणि साथ देईल एक सारथी म्हणून उमेदवारी आपण जे आपले भारीपचे अगोदरचे जे बहुजन समाजाचे शी जे वर्गडित लोक आहे जे अगोदरपासनं काम करत आहेत ज्यांनी समाजाचा सा साथ कधीच ना सोडण्याचा वादा केलेला आहे आंबेडकरी चळवळीला दूर पर्यंत नेण्याचं जे धोरण त्यांच्या मनात आहे ते सगळ्या लोकांना आम्ही पहिले फर्स्ट चान्स देणार आहोत दुसरे जे पार्टीजमधून येणार आहेत जे आपण चाहे ते काँग्रेस पार्टी असो बहुजन समाज पार्टी असो किंवा भारतीय जनता पार्टी असो ते लोकांना पण आम्ही वेलकम केलेलं आहे त्यांचे पण जे धोरण आहे जे समाजाप्रती त्यांचे पण जे विचार आहेत ते वंचित बहुजन आघाडीच्या मार्फत आम्ही लोकांसमोर प्रस्तुत करू आणि पारित करू म्हणजे तुम्ही जे म्हणाले की जे भाजपचे जर जे नाराज लोक आहेत ते तुमच्या इकडे येऊ शकतात काँग्रेसचे नाराज लोक तुमच्या इकडे येऊ शकतात आणि इतरही पक्षाचे नाराज जे आहेत ते तुमच्याकडे येऊ शकतात असे तुम्ही म्हणाले हो म्हणजे तुमच्याशी संपर्कात बरेच लोक संपर्कात आहेत आणि येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला खूपच उडा म्हणजे उलाढाल दिसेल की आताच इथे होता नाही आताच तिथे आमच्याकडे बरेच लोकांचे अप्रोच आलेले आहेत आणि कारकिर्दी अनुसार आम्ही जे आपलं जे पण असते की पहिले त्यांना इस्तिफा द्यावा लागतो कोणत्या पण मोठ्या राजकीय पक्षात असेल तर त्यांना पहिले इस्तिफा द्यावा लागतो ते इस्तीफा काही लोक देतील आणि आपण वंचित बहुजन आघाडीमध्ये ते लोक सामील होतील महानगरपालिकेमध्ये तुम्ही म्हणाले होते मीटिंगमध्ये की तरुणांना आम्ही संधी देणार हंड्रेड पर्सेंट आम्ही तरुणांना संधी देणार आहोत महिलांना संधी देणार आहोत आणि वंचितांबरोबर तर आम्ही आहोत पण एस टी एस ओबी सी ओबीसी जे अन्य जाती पण ज्यांना पण आरक्षित आहे सीटा त्यांना पण आम्ही प्रामुख्याने त्यांचे पण त्यांच्यासोबत पण बोलणं चालू आहे आणि ते पण आमच्यासोबत उभे राहायला रेडी आहे हे मी निवड करता वेळेला आम्ही त्यांच्या जे मुलाखती आम्ही घेऊन झालेलो आहेत त्याच्यात त्यांनी समाजाप्रती जे जे कामं केलेले आहेत त्यांचे जे जे धोरण आहेत ते आम्हाला ते लोक व्यक्त करतील आणि आम्ही कोणत्या पद्धतीने लोकांसमोर चांगला चेहरा आणू शकू शिकलेला चेहरा आणू शकू महिला शिकलेला आणू शकू हे आम्ही त्या धोरणमध्ये पाहू तुम्ही वंचित बहुजन आघाडी का निवडली म्हणजे नेमकं कार काय काय कुठेतरी आपलं शोषण होत आहे कुठेतरी आपला वापर होत आहे ही जेव्हा कळलं की आपण एक सात ते आठ ते दहा वर्ष आपण कुठल्या पार्टी सोबत मी काँग्रेस पार्टीमध्ये महासचिवपदी होतो दोन हजार सतरा अठरापासून सातत्यानं काँग्रेस पार्टीसाठी काम करत होतो तर कुठेतरी आपल्याला कमी पडण्यात आणि सामाजिक धोरणमध्ये कमी आलो त्यामुळे असं वाटलं की आपण वंचित बहुजन आघाडीकडे गेलं पाहिजे आणि आपण आपल्या लोकांचे जे काम आहे ते का बरं का नाही आपण आपल्या सामाजिक जो आहे आनाबाना त्या सामाजिक आनाबाणासोबत काम केलेलं पाहिजे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जर जास्तीत जास्त उमेदवार जर, जर वंचित बहुजन आघाडीचे निवडून आले आणि सत्तेची किल्ली म्हणजे चाबी म्हणतो आपण ते जर तुमच्याजवळ असली तर साथ कुणाला देणार तुम्ही की जर आपल्या हातात महानगरपालिकेची किल्ली आली तर काय कराल तर आम्ही सातत्यानं जे समवयस जे विचार सम असेल आमच्यासोबत वैचारिक भावना असेल त्या पक्षासोबत जाऊ न की भाजपासोबत जाऊ जे मनुवादी लोक आहे त्यांच्यासोबत आम्ही जाणार बिलकुल नाही आम्ही भाजपासोबत कधीच हात मिळवणार नाही पक्षापासून जे, नारा पक्षा जे, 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 जे नाराज आहेत त्यांना काय मी माझ्या पक्षाच्या वतीने आम्ही त्यांना कधीच डावललं नव्हतं आणि पुढे पण जे आपल्या पक्षातले लोक आहेत त्यांना आम्ही पहिला प्रिफरन्स देऊ की आम्ही जे येणारे स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन आहे भारी बहुजन महासंघ असो किंवा वंचित बहुजन आघाडीमधून जे नाराज लोक आहेत त्यांनासुद्धा आम्ही माझ्या आपल्या चॅनलच्या मार्फत सांगू इच्छितो की ते त्यांच्यासाठी आता पण दार उघड्या आहेत आणि ते दार कधी पण कवा पण बंद नाही होतील असं मी आपल्या चॅनलच्या मार्फत सांगून इच्छितो आपण पाहून इच्छितो की एकवीस आणि चोवीस तारखेला आम्ही मुलाखतीचा प्रोग्राम इथे रवी भवन इथे ठेवलेला आहे सगळे फुले साहू आंबेडकर चळवळीतले लोक बहुजन समाजातील चळवळीतले लोक आणि सर्वपक्षीय समभाव असणारे सगळ्या लोकांना मी हात जोडून आवाहन करतो की आपण बाळासाहेब आंबेडकरांचे विचारधारेला बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेला एकदम चांगल्या प्रकारे कसं साथ देऊ शकूल आणि त्यांची विचारधाराला सगळ्या महाराष्ट्रात आणि सगळ्या भारत देशात कसा पोचू शकू त्यासाठी जे प्रयत्न लागत आहे ते तुमच्या आणि आमच्या साहित्यानंच होईल त्यासाठी मी सगळ्यांना मनपूर्वक आणि हात जोडून विनंती आहे की आपल्याला जे इथे संघर्ष करावा लागून आलेला आहे जे आपण आतापर्यंत वंचित आहो आपण ज्या गोष्टीमुळे वंचित आहोत तर आपल्याला कुठेतरी न्याय मिळेल आणि बाळासाहेब आंबेडकर हे आपल्याला न्याय मिळून देतील याची मी आपल्याला पुरुप खात्री देतो की आपल्याला जे धोरण दिलेलं आहे आपल्या मागं जे सगळ्यांची समाजाचे जे धोरण आहे ते कुठेतरी कमी पडत आहे म्हणून म्युन्सिपल कॉर्पोरेशनच्या इलेक्शनमध्ये जास्तीत जास्त वंचित बहुजन आघाडीला मतं देऊन पण आणि चांगल्या व्यक्तिमत्वाला साथ देऊन आपण मला आणि वंचित बहुजन आघाडीला साथ द्याल अशी मनोकामना करतो आणि सगळ्यांना जय भीम नमभूत भी आहे